जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्तामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सत्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आजची महत्वाची बातमी बघू. सोलापूर मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीत भाजपचा बालेकिल्ला असलेला सोलापूर मतदारसंघ येथे काँग्रेसने खिंडार पाडलेले आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे विरोधात राम सातपुते अशी लढत होती. या लढतमध्ये प्रणिती शिंदे यांनी बाजी मारलेली आहे. सोलापूरमध्ये अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. चला तर पाहूया ते विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत. जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर आपलं सत्ता या चॅनलमध्ये स्वागत करतो. सत्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर विधानसभा मतदारसंघात करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, सोलापूर उत्तर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट, मोहोळ आणि बार्शी या अकरा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. सोलापूरमध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे करमाळा. करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत संजय मामा शिंदे. संध्या संजय मामा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये संजय मामा शिंदे यांना अपक्ष निवडणूक लढवली होती, परंतु ते मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे असल्यामुळे निवडून आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार चोवीस मध्ये करमाळा विधानसभेची जागा कोणाला सुटणार यावर सर्व गणिते अवलंबून राहणार आहेत. रश्मी बागल, संजय शिंदे हे दोघेही उमेदवारीसाठी स्पर्धेत आहेत. तर महाविकास आघाडीकडून नारायण पाटील यांची जागा फिक्स समजली जाते, कारण त्यांना मोहिते पाटील यांचा सपोर्ट मिळाला आहे अशा चर्चा रंगल्या आहेत. तर दुसरा मतदारसंघ आहे माढा. माढा येथे बबनदादा शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. तसेच बबनदादा शिंदे यांना मोहिते पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजले जाते. तर लोकसभा निवडणुकीमध्ये याच माढामधून मोहिते पाटील यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना पाच हजारहून जास्त लीड मिळालेली आहे. त्यामुळे आता माढामध्ये एकच चर्चा रंगलेली आहे, ती म्हणजे माढा आणि बबनदादा यांना पाडा. बबनदादा शिंदे हे मागे सहा टर्मचे आमदार आहेत, परंतु दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या आमदारकी आता धोक्यात येण्याची शक्यता आहे. तसेच बबनदादा शिंदे हे यावेळीची विधानसभा निवडणूक लढणार नसल्याची चर्चा चालू आहे, परंतु आमदारकीसाठी स्वतः उभे न राहता त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह यांना ते उभे करू शकतात. तर महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे हे दोन उमेदवार सध्या इच्छुक असल्याची चर्चा आहे. तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सुनवाई नगराध्यक्षा मिनल साठे यांनी नुकतीच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. त्यामुळे यांची नाव चर्चेत आलेलं आहे. परंतु आता शरद पवार कोणाला तिकीट देणार यावरती सर्व काही अवलंबून राहील.
तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माळशिरस. माळशिरस येथे विद्यमान आमदार राम सातपुते हे आहेत. राम सातपुते हे भाजपचे उमेदवार आहेत. तसेच पाहिले तर माळशिरस हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो. मोहिते पाटील येथे त्यांच्या डोक्यावर हात ठेवतात तो निवडून येतो असे बोलले जाते. दोन हजार एकोणीस मध्ये राम सातपुते हे भाजपकडून आणि महाविकास आघाडीकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून उत्तमराव जानकर यांच्या दोघांमध्ये लढत होती, परंतु राम सातपुते यांनी येथे बाजी मारली होती. परंतु दोन हजार चोवीस मध्ये हे सर्व काही वेगळं असणार आहे, कारण राम सातपुते हे सोलापूर लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांच्या विरोधात उभे होते, परंतु राम सातपुते यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांचं कारण म्हणजे ज्यामुळे ते मोहिते पाटलांमुळे निवडून आले होते तेच मोहिते पाटलांनी त्यांच्या विरोधात काम करण्यास चालू केलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा उत्तम जानकर यांना विधानसभा निवडणुकीसाठी संधी मिळेल असं बोललं जात आहे. फक्त आता प्रश्न राहतो, राम सातपुते लोकसभा पराभवानंतर पुन्हा एकदा ते विधानसभेला उभे राहणार आहेत का? चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगोला. शहाजी बापू पाटील सांगोल्याचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांच्यासोबत लढत झाली होती. तसे पाहिले तर गणपतराव देशमुख यांचा साठ वर्षापासून इथे वर्चस्व होते, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये गणपतराव देशमुख यांनी निवडणूक न लढवण्याचे ठरवले व त्यांनी त्यांचा नातू अनिकेत देशमुख यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु याची संधी शहाजी बापू पाटील यांना मिळाली आणि शहाजी बापू पाटील हे दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झाले. शहाजी बापू पाटील अवघ्या सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी विजयी झाले होते. परंतु दोन हजार चोवीस मध्ये वारा जरा थोडंसं उलट फिरताना दिसतंय. शहाजी बापूंच्या विरोधात वारा आहे असं बोललं जातं, कारण त्यांनी शिवसेनेत बंड केला आहे, महाविकास आघाडीवर आरोप केलेले आहेत. तर पाचवा मतदारसंघ आहे पंढरपूर. पंढरपूर येथे समाधान आवताडे हे विद्यमान आमदार आहेत. खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारत भालके हे आमदार झाले होते, परंतु त्यांच्या काही कारणास्तव निधन झाले. त्यामुळे पुन्हा एकदा पोटनिवडणूक लढवण्यात आली आणि या पोटनिवडणुकीत भारत भालके यांच्या सुपुत्र भगीरथ भालके यांना उमेदवारी देऊ केली आणि भाजप नेत्यांच्या विरोधात समाधान आवताडे यांना रिंगणात उतरवले होते. परंतु पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे यांचा विजय झाला, त्यामुळे पंढरपूर हा बालेकिल्ला आता भाजपकडे गेला. भारत भालके हे सलग तीन टर्मचे आमदार राहिलेले होते, परंतु आता दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये थोडंसं वेगळं गणित पाहायला मिळते, कारण इथे प्रणिती शिंदे यांना तब्बल पंचेचाळीस हजारांचे निर्णायक मतदान मिळालेले आहे. त्यामुळे समाधान आवताडे आणि भाजप यांची धाकधूक वाढत चाललेली आहे. तर यावेळेस महायुतीकडून आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे उत्सुक असल्याचे बोलले जाते. तर महाविकास आघाडीकडून विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके हे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे बोलले जाते. आता पंढरपूरमधून कोणाला उमेदवारी भेटते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तर सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे सोलापूर मध्य. सोलापूर मध्य येथे विद्यमान आमदार प्रणिती शिंदे ह्या होत्या, परंतु प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणूक जिंकलेली आहे आणि आता त्यांची खासदारपदी निवड झालेली आहे. मागील तीन टर्म सलग प्रणिती शिंदे या जिंकून आलेले आहेत आणि त्या तेथील आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदे यांचा सोलापूरमध्ये हा बालेकिल्ला मानला जातो. प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत, परंतु आता प्रणिती शिंदे यांची खासदारपदी निवड झाल्यामुळे ही जागा रिक्त झाली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये येथे कोणाला उमेदवारी भेटते हे महत्वाचं ठरणार आहे. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर दक्षिण. सोलापूर दक्षिण येथे सुभाष देशमुख हे विद्यमान आमदार आहेत. सुभाष देशमुख हे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत. सुभाष देशमुख हे सलग दोन टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. आता दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक पाहता भाजप विरोधी वातावरण दिसले होते, त्यामुळे आता सुभाष देशमुख हे पुन्हा तिसरी टर्म जिंकणार का असा प्रश्न आहे. हे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला समजेल. आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर उत्तर. सोलापूर उत्तर येथे विजयकुमार देशमुख हे विद्यमान आमदार आहेत. तर विजयकुमार देशमुख हे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत. सलग तीन टर्म विजयकुमार देशमुख हे सोलापूर उत्तर येथे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे सोलापूर उत्तर हे भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ही विजयकुमार देशमुख हे आता चौथी टर्म जिंकणार का असा प्रश्न आहे, कारण नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण वारं हे भाजप विरोधात दिसत होतं. त्याचा परिणाम आता विधानसभा निवडणुकीवरती होणार का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे मोहोळ. मोहोळचे विद्यमान आमदार आहेत यशवंत माने. यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये यशवंत माने यांनी बाजी मारली होती, परंतु आत्ताची लोकसभा निवडणूक निकाल पाहता महायुतीवरती मतदार नाराज आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा यशवंत माने यांची वर्णी लागणार का असा प्रश्न आहे. तसेच महायुतीमधील आमदारांची धाकधूक होईल चांगलीच वाढलेली आहे. दोन हजार तेवीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस फुटीमुळे सध्या सहानुभूतीचे वारे हे शरद पवार यांच्या बाजूने वाहत आहे. त्यामुळे आता अजित पवार यांच्या गटाला किती जागा मिळतात यावरती बरेच उमेदवारांची आमदारकी अवलंबून असणार आहे. दहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे बार्शी. बार्शी येथे राजेंद्र राऊत हे विद्यमान आमदार आहेत. राजेंद्र राऊत यांनी दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती आणि ते त्या ठिकाणी निवडणूक जिंकले होते, परंतु राजेंद्र राऊत हे सध्या भाजप यांना पाठिंबा देत आहेत. आता पाहूयात अकरावा मतदारसंघ तो म्हणजे अक्कलकोट. अक्कलकोट येथे विद्यमान आमदार आहेत सचिन शेट्टी. सचिन शेट्टी हे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत. सचिन शेट्टी यांनी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसची सिद्धाराम म्हेत्रे यांचा छत्तीस हजार एवढ्या मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाट होती, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी भाजपच्या आमदारांचा विजय झाला होता. परंतु दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता मोदी विरोधात वारे फिरलेले दिसते. त्यामुळे आता भाजपचे आमदार यांचा ही विधानसभा निवडणुकीसाठी चांगलीच धाकधूक वाढलेली आहे. तर मंडळी, अशाच राजकीय घडामोडी आपल्याला सत्ता या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.